इयत्ता पहिली ते चौथी सेमीचे विद्यार्थी आपल्यासमोर सादर करत आहेत शिवगर्जना व पोवाडा.
मानाचा माझा मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना करवीर छत्रपतींना, शाहू महाराजांना करवीर छत्रपतींना, मुजरा. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. भल्या भल्याला पुतळा आला, खरा कोण येतन दरबारी दिसते बेफाम. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आला बिगुमान नाही त्याला जाण, आला बिगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करमतीची, शिवाजी राजांच्या करमतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची रजीजी, करील काही कल्पना युक्तीची रजीजी. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवदान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनिधी धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. राजमाता जिजाऊ आईसाहेबांचा विजय असो. तुमचा आमचा लात काय, जय जिजाऊ जय शिवराय. रक्ता रक्ता भिल्लय काय, जय जिजाऊ जय शिवराय. हर हर महादेव, हर हर महादेव. राज्याची आ आ आ ए ए राजधानी ही स्वराज्याची, राजधानी ही स्वराज्याची, राजधानी ही स्वराज्याची. तिथल्या आईची सांगतो तुम्हाला कहाणी, सांगतो तुम्हाला कहाणी. खुद्द शिवबांनी केला सत्कार जी जी, खुद्द शिवबांनी केला सत्कार. प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान पराकृत अष्टप्रधान दैशित न्यायालंकार मंडित शस्त्राशास्त्रात पारंगत राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतार. कदम आस्ते कदम आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, अष्टविधान जागृत, अष्टप्रधान वैश्यवित, ज्ञानालंकार मंडित, शास्त्राज्ञ शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतस्य सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आस्ते कदम आस्ते कदम. महाराज गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरक्ष श्रीपती, अश्वोद्धान जागृत, अश्वप्रधान दैष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतस्य सुवर्ण सिंहासनाधीश्वर श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्टप्रधान दैष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवातसंत महाराज धीराज शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. कदम आस्ते कदम. महाराज गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवान जागृत, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पुरंदर, क्षत्रिय कुलावसंत सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज.
कदम आस्ते कदम आस्ते कदम. महाराज गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावसंस्त सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत. आस्ते कदम.
गडपती गडवा शिवपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रातिशस्त्र पारंदर राजनीती धुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावसंस्कृत सिंहासनाधीश महाराज शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.